तब्बल चाळीस वर्षापासून सत्तर फूट भाजी मंडईवरती हे लोक त्या ठिकाणी भाजी विक्री करत आहेत. गेल्या अनेक वर्षापासून प्रशासनाची दडपशाही सुरू आहे, तरी सुद्धा या लोकांनी रोजीरोटीसाठी त्या ठिकाणी वेळोवेळी आयुक्तांना निवेदन देऊन आपल्या न्यायाच्या मागण्या देऊन त्यांनी त्या ठिकाणी बसण्याचा प्रयत्न केला. परंतु या महानगर महानगरपालिकेच्या प्रशासनाने अत्यंत महत्त्वाची घोडचूक काय केली, ज्या पद्धतीनं जनावरं भरण्याची जी गाडी असती ती गाडी त्या ठिकाणी लावून या सगळ्या लोकांचा भाजीपाला आणि त्यांना ताब्यात घेण्याचं काम त्यांनी केलं. म्हणून या सगळ्या लोकांना सत्तर फूट भाजी मंडईवरतीच आपला व्यवसाय करायला आला पाहिजे ही मागणी घेऊन आम्ही गेल्या तब्बल पस्तीस दिवसापासून महानगरपालिकेच्या प्रशासनाशी आम्ही या ठिकाणी लढतोय, परंतु प्रशासन हलायला तयार नाही. आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांना निवेदन दिलं, पालकमंत्र्यांना निवेदन दिलं. एवढंच नसून आमचे नेते माजी आमदार कॉम्रेड नरसा ॲडम मास्तर यांनी स्वतः ज्यावेळी उपमुख्यमंत्री साहेब सोलापूरच्या दौऱ्यावर आले होते त्यांना भेटून निवेदन दिल्यानंतर उपमुख्यमंत्री साहेबांनी आश्वासन दिलं, जोपर्यंत सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक होत नाही, त्या ठिकाणी नवीन सभागृह प्रस्तावित होत नाही आणि नवीन महापौर आल्यानंतर लोकप्रतिनिधींच्या सगळ्यांच्या समावेश सभागृहामध्ये ठराव मांडून या लोकांना त्या ठिकाणी अधिकृत परवानगी दिली पाहिजे, त्यांना व्यवसाय करण्याची परवानगी दिली पाहिजे, नियम व अटी लादून त्याच ठिकाणी व्यवसाय करण्याची परवानगी दिली पाहिजे, अशा मागण्याचं निवेदन आम्ही दिलं. त्यावरती उपमुख्यमंत्र्यांनी त्यांनी सकारात्मक आश्वासन देऊन त्या पद्धतीचा निर्देश आयुक्त साहेबांना देण्याचं त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे. या गोष्टीला सुद्धा आयुक्त साहेब अद्याप त्यांनी कुठलीच कारवाई करत नाहीत, उलट या सगळ्या लोकांच्या रोजीरोटीवरती त्यांनी नांगर फिरण्याचं काम केलेलं आहे. म्हणून आम्ही या गोष्टीचा निषेध करतोय. या ठिकाणी आम्ही निवेदन द्यायला आलो, पण निवेदन घ्यायला आयुक्त साहेब नाहीत, संबंधित अधिकारी येत नाहीत, पोलीस प्रशासन या ठिकाणी आमच्याविषयी दडपशाही करते. आम्ही पोलिसांना पण हेच विनंती करतोय, आम्ही या ठिकाणी काय दड तुम्ही काय सनदशीर मार्गाने आलोय, आम्हाला कुठल्या गोष्टी तोडफोड करायची नाही, आम्हाला आमच्या मागण्याचं निवेदन त्यांनी घ्यावं आणि आम्हाला सकारात्मक आश्वासन द्यावं, ही आमची प्रमुख मागणी आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी करतोय. जोपर्यंत आयुक्त साहेब या ठिकाणी येत नाहीत आणि आमचं निवेदन घेऊन आम्हाला सकारात्मक त्यांनी आश्वासन घेत देत नाहीत तोपर्यंत आम्ही या ठिकाणी सोडणार नाही, म्हणजे सोडणार नाही. आम्ही याच ठिकाणी बसून आंदोलन करणार.
आज तुम्ही भाजीपाला.